हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या बुधवार 21 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी ही पार्थला समजावून सांगते, तुम्हाला जेवढं वाटतंय तेवढा काव्या हा विषय अवघड नाहीये. तर पार्थ म्हणतो, मला तर हा विषय खूप अवघड वाटतो. तुम्हाला काव्या म्हणजे भूगोलाचा पेपर वाटतोय, पण मला काव्या म्हणजे गणिताचा पेपर वाटतोय, ज्याची समीकरणं माझ्याकडून सुटतच नाहीये. नंदिनी हसू लागते आणि म्हणते, शाळेत असताना तुम्हाला गणित विषय खूप अवघड जायचा वाटतं, परंतु गणित हा आपला सगळ्यात चांगला मित्र असतो, कारण कोणत्याही पद्धतीने सोडवला तरी गणितामध्ये उत्तरं एकच मिळतात आणि चुका करूनच माणूस शिकतो. तेव्हा पार्थ म्हणतो, मला तर मागील एक महिन्यापासून कोणतीच गणितं सुटत नाहीयेत, सगळी गणितं ही माझ्याच अंगलट येत आहे. मी तर गळ टाकून बसलोय, परंतु काव्या नावाचा मासा माझ्या गळाला लागतच नाहीये. नंदिनी हसू लागते आणि म्हणते, काळजी करू नका, काव्या ही खूप चांगली आहे. नक्कीच तुम्ही हे गणित हे समीकरण सोडवण्याचा प्रयत्न करा, तुमचा गळ टाकून बसा, तो मासा नक्कीच तुमच्या गळाला लागेल. तर इकडे रम्या ही काव्याचे कान भरत असते. ती काव्याला म्हणते, आईने मला सगळं सांगितलंय की पार्टीत काय घडलं. खरं सांगायचं तर तुझी काहीच चूक नव्हती. तुझ्या नंदिनी ताईने उगाचच तुझ्या थोबाडीत मारली, तुझ्यावर हात उचलला. तुला खरं सांगते, जर मी तुझी बहीण असते ना तर मी तुझ्यावर कधीच हात उचलला नसता. तू किती चांगली आहे, स्वच्छ मनाची आहे, मनात जे आहे तेच तुझ्या ओठांवर असतं, मग कशाला रागवायचं? खरं बोलण्याची शिक्षा कोणाला देणं हे खूप चुकीचं आहे. ही गोष्ट काव्याला सुद्धा पटते आणि तिचा नंदिनीचा खूप राग येतो. तर इकडे नंदिनी ही पार्थला समजावून सांगते, अजून तुमचं आणि काव्याचं समीकरण जुळलेलं नाहीये ना, म्हणून तुम्हाला असं वाटतं, पण ज्या दिवशी काव्या तुमच्यावर प्रेम करेल ना त्या दिवशी तुम्ही जगातील सर्वात लकी असाल, कारण माझ्यापेक्षा काव्या खूप वेगळी आहे. एक वेळेस माझ्या मनात काय चाललंय याचा समोरच्याला ठाव नाही लागणार, मी कधीही कशीही वागू शकते, पण काव्या मात्र तसं करत नाही. तिच्या मनात जे आहे तेच तिच्या चेहऱ्यावर आणि ओठांवर असतं. ज्या दिवशी ती तुमच्यावर प्रेम करेल ना, तुमच्यावर खूप जास्त प्रेम करेल, तुमच्यावर हक्क गाजवेल आणि तुम्ही जगातील सर्वात लकी माणूस असाल. हे ऐकून पार्थला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, हा विचार करूनच मला खूप बरं वाटतंय की काव्या माझ्यावर हक्क गाजवेल, माझ्यावर खूप प्रेम करेल. मी तर सांगतो तुम्हीच त्यांच्याजवळ जा, तुम्ही त्यांच्यावर जितकं प्रेम करतात काव्यासुद्धा तुमच्यावर तेवढंच प्रेम करतात. माझी जागा जरी असली तरी तुमची जागा ही अढळ आहे, त्यामुळे काव्या तुमच्यावर कधीच रागावू शकत नाही. तुम्ही त्यांच्याजवळ जा आणि त्यांच्याशी बोला. नंदिनी यासाठी हो म्हणते. तर इकडे रम्या ही मात्र काव्याचे कान भरूनच देत असते. ती काव्याला म्हणते, काव्या, नंदिनी एक बायको म्हणून, एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून एकदम परफेक्ट आहे. आणि त्या दिवशी तुला आठवतंय ना, मी तुझ्या आईबाबांच्या संस्काराबद्दल बोलले तेव्हा तिने माझ्यावर सुद्धा हात उचलला होता.
फक्त तुझ्यासाठी, ती एक बहीण म्हणून अगदी योग्य आहे. परंतु काव्या खूप चिडते आणि म्हणते, नाही, बहीण म्हणून ती चांगली नाहीये. हे ऐकून रम्याला खूप आनंद होतो आणि ती काव्याला रम्याविरुद्ध आणखीनच भडकून देते की खरंच नंदिनी जे काही वागलीये ते खूप चुकीचं वागलीये. इकडे पार्थ हा घराबाहेर जाऊ लागतो तर नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर चला ना, आपण काव्याशी बोलूया. तर पार्थ म्हणतो, नको, मासे आणि दूध एकत्र खाल्लं ना तर त्रास होऊ शकतो, मी वॉकला जातो आणि काव्या झोपल्यावरच परत येईल, तुम्ही त्यांच्याशी बोला, असं म्हणून पार्थ तेथून निघून जातो. तर इकडे रम्या ही काव्याला समजावून सांगते, मी तुझ्यासाठी आहे, या घरात एक तुला एक आजपासून मैत्रीण आहे असं समज, माझ्या वाईट काळात तू माझी साथ दिली ना, आता मी तुझी साथ देणार, असं म्हणून रम्या ही काव्याच्या रूम बाहेर पडते. तर तिला नंदिनी समोर दिसते. रम्या लगेचच तिला हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरी असं विश करते आणि गुड नाईट म्हणून निघून जाते. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो आणि हे पाहून नंदिनीला धक्काच बसतो. रम्या काव्याच्या रूममध्ये का गेली होती, यांचं काय बोलणं झालं असेल हा प्रश्न तिला पडतो. ती काव्याच्या रूममध्ये येते आणि दरवाजा नॉक करते. तेव्हा काव्या मागे वळून पाहते आणि नंदिनीला पाहताच रम्या नंदिनीबद्दल काय काय बोलली हे सगळं तिला आठवतं. नंदिनी काव्याला म्हणते, आज जे काही घडलं ना त्यासाठी मी तुझी माफी मागायला आलीये. परंतु काव्या रागारागाने चक्क नंदिनीच्या तोंडावर दरवाजा बंद करते. त्यामुळे नंदिनीला जबर धक्काच बसतो. काव्या अशी का वागली हाच प्रश्न नंदिनीला पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जीवा रूममध्ये असतो तेव्हा त्याला नंदिनीबरोबरचा लग्नाचा फोटो दिसतो आणि काल रात्री काय काय घडलं, नंदिनीने आपल्याला घटस्फोट देण्याची तयारी दाखवली हे सगळं त्याला आठवतं आणि तो विचार करतो, खरंच मी नंदिनीबरोबर खूप चुकीचं वागलोय, उगाचच तिच्यावर ओरडलो, आज मी जो काही नॉर्मल आहे तो तिच्यामुळे आहे, मी तिच्याशी असं नव्हतं वागायला पाहिजे, मी तिची माफी मागायला हवी असा विचार जीवा करतो. पण काय करावं हा प्रश्न त्याला पडतो. तो कपाटात पाहतो तर काल नंदिनीने दिलेलं कपल वॉच त्याला दिसतं. यामध्ये नंदिनीने तिचं घड्याळ घातलेलं असतं तर जीवाकडे त्याचं घड्याळ असतं. जीवा लगेचच हे घड्याळ घालतो. त्याला आठवतं की नंदिनीने सांगितलं होतं, जर कपलमध्ये भांडण झालं आणि ज्याला सगळ्यात आधी भांडण मिटवायचं असेल तो हे बटन दाबू शकतो आणि तो लगेचच हे बटन दाबतो आणि विचार करतो की आता नक्कीच आमचं भांडण मिटेल. परंतु इकडे नंदिनी ही मिक्सर चालवत असते, त्यामुळे तिला हा अलार्म ऐकूच येत नाही. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि विचारतो, तुमचा पार्टनर कोठे आहे? नंदिनीला वाटतं पार्थ जीवाबद्दल विचारतोय. ती म्हणते, ते रूममध्ये झोपलेत. तर पार्थ म्हणतो, तो पार्टनर नाही, तुमचा किचन पार्टनर, आई कोठे आहे? तेव्हा नंदिनी सांगते, त्यांच्या मैत्रिणीच्या नातवाचं बारसं होतं ना, तेथे गेल्यात. त्या मला क वरून कोणतं नाव ठेवायचं हे सुद्धा विचारत होत्या, तर मी कविता सांगितलं. पार्थ म्हणतो, मलाही विचारलं तर मी काव्या सांगितलं. नंदिनी म्हणते, काव्याचा चांगलाच प्रभाव दिसतोय तुमच्यावर. तर पार्थ म्हणतो, उलट जीवा खूप लकी आहे, कारण तुम्ही त्याच्यासाठी इतकी छान डिश बनवताय. नंदिनी म्हणते, जीवा नाही, तुम्ही लकी आहात, कारण ही माझी रेसिपी नाहीये. मी बनाना स्मूदी बनवते आणि हे सगळं काव्याला जमतं, मला असलं काही जमतच नाही. मी तिला विचारणार होते पण मला वाटलं नको उगाचच. तर पार्थ विचारतो, का, काय झालंय? काल रात्री तुम्ही त्यांच्याशी बोलला नाहीत का? त्या तुम्हाला काही बोलल्यात का? तर नंदिनीला सगळं आठवतं की काव्या रात्री कशी वागली, पण ती पार्थला काहीच सांगत नाही आणि म्हणते, तसं काही नाहीये, रात्री आमचं जास्त बोलणंच झालं नाही. पार्थ नंदिनीला विचारतो, तुम्हाला काढा बनवता येतो का? नंदिनी विचारते, काय झालं? तर पार्थ सांगतो, मी सकाळी उठलो ना तर काव्याच्या पाठीत दुखत होतं, त्यांना थोडा तापसुद्धा आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी काढा बनवा, मी तुम्हाला मदत करेल. नंदिनी म्हणते, त्याची गरज नाहीये, मी बनवते काढा. तर इकडे काव्याची पाठ खूप दुखत असते, तिला तापसुद्धा आलेला असतो. ती पाणी पिते आणि विचार करते, माझं एवढं दुखतंय पण या घरात कोणाला सांगायची सोयच नाहीये. तेवढ्यात नंदिनी तेथे येते आणि म्हणते, कोणाला कशाला सांगायला हवं, ज्याचा आपल्यावर प्रेम आहे ना त्याला न सांगता सुद्धा सगळं काही कळतं. हा काढा घे. काव्याला खूप राग येतो. रात्री रम्या काय बोलली हे सगळं तिला आठवतं आणि ती चिडून म्हणते, मनात ओळखण्यापेक्षा तू माझ्याशी कसं वागते ना याचा विचार कर. तर नंदिनी तिला समजावून सांगते, जेव्हा तुझ्याबद्दल कुणी वाईट बोललं तेव्हा मी त्यांच्याशी भांडले, तसंच तुझं काही चुकत असलं ना तर मी तुझ्याशी सुद्धा तशीच वागायला हवी, तुला कडू औषध द्यायला हवं. काव्या चिडून म्हणते, नकोय मला तुझं कडू औषध, मला काहीच नकोय. असं म्हणून ती रागारागाने जाऊ लागते. ती उठते तर तिच्या पाठीत खूप दुखतं. नंदिनी घाबरते आणि म्हणते, मी तुझी पाठ दाबून देते. तर काव्या चिडून म्हणते, काही नकोय, नको मला माझी पाठ दाबून देऊ, तू माझी बहीण नाहीये. हे ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. तर रम्या हे सगळं ऐकते आणि तिला मात्र खूप आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही पार्थ आणि जीवाला बनाना स्मूदी बनवून देणार, परंतु ती चांगली बनली नसेल आणि जीवा हा नंदिनीवर आधीच चिडलेला असेल, त्यामुळे तो नंदिनीवर जोरात ओरडणार, हे काय बनवलंय, तुला एवढं साधं बनवता येत नाही का? त्यामुळे नंदिनीला मोठा धक्काच बसेल. पार्थ हा जीवावर चिडून म्हणेल, तुला काय काव्याची हवा लागली का, एवढा का चिडतोय? तर जीवा त्याच्यावरही ओरडणार आणि म्हणेल, तुझ्या बायकोशी मला कंपेअर करू नको. त्यामुळे पार्थलाही मोठा धक्का बसेल. तर काव्या ही नंदिनीला म्हणेल, या घरात जी काही भांडणं होत आहे ना ती फक्त तुझ्यामुळे होत आहे, त्यामुळे तू घर सोडून जा. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.
हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या बुधवार 21 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी ही पार्थला समजावून सांगते, तुम्हाला जेवढं वाटतंय तेवढा काव्या हा विषय अवघड नाहीये. तर पार्थ म्हणतो, मला तर हा विषय खूप अवघड वाटतो. तुम्हाला काव्या म्हणजे भूगोलाचा पेपर वाटतोय, पण मला काव्या म्हणजे गणिताचा पेपर वाटतोय, ज्याची समीकरणं माझ्याकडून सुटतच नाहीये. नंदिनी हसू लागते आणि म्हणते, शाळेत असताना तुम्हाला गणित विषय खूप अवघड जायचा वाटतं, परंतु गणित हा आपला सगळ्यात चांगला मित्र असतो, कारण कोणत्याही पद्धतीने सोडवला तरी गणितामध्ये उत्तरं एकच मिळतात आणि चुका करूनच माणूस शिकतो. तेव्हा पार्थ म्हणतो, मला तर मागील एक महिन्यापासून कोणतीच गणितं सुटत नाहीयेत, सगळी गणितं ही माझ्याच अंगलट येत आहे. मी तर गळ टाकून बसलोय, परंतु काव्या नावाचा मासा माझ्या गळाला लागतच नाहीये. नंदिनी हसू लागते आणि म्हणते, काळजी करू नका, काव्या ही खूप चांगली आहे. नक्कीच तुम्ही हे गणित हे समीकरण सोडवण्याचा प्रयत्न करा, तुमचा गळ टाकून बसा, तो मासा नक्कीच तुमच्या गळाला लागेल. तर इकडे रम्या ही काव्याचे कान भरत असते. ती काव्याला म्हणते, आईने मला सगळं सांगितलंय की पार्टीत काय घडलं. खरं सांगायचं तर तुझी काहीच चूक नव्हती. तुझ्या नंदिनी ताईने उगाचच तुझ्या थोबाडीत मारली, तुझ्यावर हात उचलला. तुला खरं सांगते, जर मी तुझी बहीण असते ना तर मी तुझ्यावर कधीच हात उचलला नसता. तू किती चांगली आहे, स्वच्छ मनाची आहे, मला जे आहे तेच तुझ्या ओठांवर असतं, मग कशाला रागवायचं? खरं बोलण्याची शिक्षा कोणाला देणं हे खूप चुकीचं आहे. ही गोष्ट काव्याला सुद्धा पटते आणि तिचा नंदिनीचा खूप राग येतो. तर इकडे नंदिनी ही पार्थला समजावून सांगते, अजून तुमचं आणि काव्याचं समीकरण जुळलेलं नाहीये ना, म्हणून तुम्हाला असं वाटतं, पण ज्या दिवशी काव्या तुमच्यावर प्रेम करेल ना त्या दिवशी तुम्ही जगातील सर्वात लकी असाल, कारण माझ्यापेक्षा काव्या खूप वेगळी आहे. एक वेळेस माझ्या मनात काय चाललंय याचा समोरच्याला ठाव नाही लागणार, मी कधीही कशीही वागू शकते, पण काव्या मात्र तसं करत नाही. तिच्या मनात जे आहे तेच तिच्या चेहऱ्यावर आणि ओठांवर असतं. ज्या दिवशी ती तुमच्यावर प्रेम करेल ना, तुमच्यावर खूप जास्त प्रेम करेल, तुमच्यावर हक्क गाजवेल आणि तुम्ही जगातील सर्वात लकी माणूस असाल. हे ऐकून पार्थला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, हा विचार करूनच मला खूप बरं वाटतंय की काव्या माझ्यावर हक्क गाजवेल, माझ्यावर खूप प्रेम करेल. मी तर सांगतो तुम्हीच त्यांच्याजवळ जा, तुम्ही त्यांच्यावर जितकं प्रेम करतात काव्यासुद्धा तुमच्यावर तेवढंच प्रेम करतात. माझी जागा जरी असली तरी तुमची जागा ही अढळ आहे, त्यामुळे काव्या तुमच्यावर कधीच रागावू शकत नाही. तुम्ही त्यांच्याजवळ जा आणि त्यांच्याशी बोला. नंदिनी यासाठी हो म्हणते. तर इकडे रम्या ही मात्र काव्याचे कान भरूनच देत असते. ती काव्याला म्हणते, काव्या, नंदिनी एक बायको म्हणून, एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून एकदम परफेक्ट आहे. आणि त्या दिवशी तुला आठवतंय ना, मी तुझ्या आईबाबांच्या संस्काराबद्दल बोलले तेव्हा तिने माझ्यावर सुद्धा हात उचलला होता.
फक्त तुझ्यासाठी, ती एक बहीण म्हणून अगदी योग्य आहे. परंतु काव्या खूप चिडते आणि म्हणते, नाही, बहीण म्हणून ती चांगली नाहीये. हे ऐकून रम्याला खूप आनंद होतो आणि ती काव्याला रम्याविरुद्ध आणखीनच भडकून देते की खरंच नंदिनी जे काही वागलीये ते खूप चुकीचं वागलीये. इकडे पार्थ हा घराबाहेर जाऊ लागतो तर नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर चला ना, आपण काव्याशी बोलूया. तर पार्थ म्हणतो, नको, मासे आणि दूध एकत्र खाल्लं ना तर त्रास होऊ शकतो. मी वॉकला जातो आणि काव्या झोपल्यावरच परत येईल, तुम्ही त्यांच्याशी बोला. असं म्हणून पार्थ तेथून निघून जातो. तर इकडे रम्या ही काव्याला समजावून सांगते, मी तुझ्यासाठी आहे, या घरात एक तुला एक आजपासून मैत्रीण आहे असं समज. माझ्या वाईट काळात तू माझी साथ दिली ना, आता मी तुझी साथ देणार. असं म्हणून रम्या ही काव्याच्या रूम बाहेर पडते तर तिला नंदिनी समोर दिसते. रम्या लगेचच तिला हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरी असं विश करते आणि गुड नाईट म्हणून निघून जाते. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो आणि हे पाहून नंदिनीला धक्काच बसतो. रम्या काव्याच्या रूममध्ये का गेली होती, यांचं काय बोलणं झालं असेल हा प्रश्न तिला पडतो. ती काव्याच्या रूममध्ये येते आणि दरवाजा नॉक करते. तेव्हा काव्या मागे वळून पाहते आणि नंदिनीला पाहताच रम्या नंदिनीबद्दल काय काय बोलली हे सगळं तिला आठवतं. नंदिनी काव्याला म्हणते, आज जे काही घडलं ना त्यासाठी मी तुझी माफी मागायला आलीये. परंतु काव्या रागारागाने चक्क नंदिनीच्या तोंडावर दरवाजा बंद करते. त्यामुळे नंदिनीला जबर धक्काच बसतो. काव्या अशी का वागली हाच प्रश्न नंदिनीला पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जीवा रूममध्ये असतो तेव्हा त्याला नंदिनीबरोबरचा लग्नाचा फोटो दिसतो आणि काल रात्री काय काय घडलं, नंदिनीने आपल्याला घटस्फोट देण्याची तयारी दाखवली हे सगळं त्याला आठवतं आणि तो विचार करतो, खरंच मी नंदिनीबरोबर खूप चुकीचं वागलोय, उगाचच तिच्यावर ओरडलो. आज मी जो काही नॉर्मल आहे तो तिच्यामुळे आहे. मी तिच्याशी असं नव्हतं वागायला पाहिजे, मी तिची माफी मागायला हवी असा विचार जीवा करतो. पण काय करावं हा प्रश्न त्याला पडतो. तो कपाटात पाहतो तर काल नंदिनीने दिलेलं कपल वॉच त्याला दिसतं. यामध्ये नंदिनीने तिचं घड्याळ घातलेलं असतं तर जीवाकडे त्याचं घड्याळ असतं. जीवा लगेचच हे घड्याळ घालतो. त्याला आठवतं की नंदिनीने सांगितलं होतं, जर कपलमध्ये भांडण झालं आणि ज्याला सगळ्यात आधी भांडण मिटवायचं असेल तो हे बटन दाबू शकतो आणि तो लगेचच हे बटन दाबतो आणि विचार करतो की आता नक्कीच आमचं भांडण मिटेल. परंतु इकडे नंदिनी ही मिक्सर चालवत असते, त्यामुळे तिला हा अलार्म ऐकूच येत नाही. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि विचारतो, तुमचा पार्टनर कोठे आहे? नंदिनीला वाटतं पार्थ जीवाबद्दल विचारतोय. ती म्हणते, ते रूममध्ये झोपलेत. तर पार्थ म्हणतो, तो पार्टनर नाही, तुमचा किचन पार्टनर, आई कोठे आहे? तेव्हा नंदिनी सांगते, त्यांच्या मैत्रिणीच्या नातवाचं बारसं होतं ना, तेथे गेल्यात. त्या मला क वरून कोणतं नाव ठेवायचं हे सुद्धा विचारत होत्या, तर मी कविता सांगितलं. पार्थ म्हणतो, मलाही विचारलं तर मी काव्या सांगितलं. नंदिनी म्हणते, काव्याचा चांगलाच प्रभाव दिसतोय तुमच्यावर. तर पार्थ म्हणतो, उलट जीवा खूप लकी आहे कारण तुम्ही त्याच्यासाठी इतकी छान डिश बनवताय. नंदिनी म्हणते, जीवा नाही, तुम्ही लकी आहात कारण ही माझी रेसिपी नाहीये. मी बनाना स्मूदी बनवते आणि हे सगळं काव्याला जमतं, मला असलं काही जमतच नाही. मी तिला विचारणार होते पण मला वाटलं नको उगाचच. तर पार्थ विचारतो, का, काय झालंय? काल रात्री तुम्ही त्यांच्याशी बोलला नाहीत का? त्या तुम्हाला काही बोलल्यात का? तर नंदिनीला सगळं आठवतं की काव्या रात्री कशी वागली, पण ती पार्थला काहीच सांगत नाही आणि म्हणते, तसं काही नाहीये, रात्री आमचं जास्त बोलणंच झालं नाही. पार्थ नंदिनीला विचारतो, तुम्हाला काढा बनवता येतो का? नंदिनी विचारते, काय झालं? तर पार्थ सांगतो, मी सकाळी उठलो ना तर काव्याच्या पाठीत दुखत होतं, त्यांना थोडा तापसुद्धा आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी काढा बनवा, मी तुम्हाला मदत करेल. नंदिनी म्हणते, त्याची गरज नाहीये, मी बनवते काढा. तर इकडे काव्याची पाठ खूप दुखत असते, तिला तापसुद्धा आलेला असतो. ती पाणी पिते आणि विचार करते, माझं एवढं दुखतंय पण या घरात कोणाला सांगायची सोयच नाहीये. तेवढ्यात नंदिनी तेथे येते आणि म्हणते, कोणाला कशाला सांगायला हवं, ज्याचा आपल्यावर प्रेम आहे ना त्याला न सांगता सुद्धा सगळं काही कळतं. हा काढा घे. काव्याला खूप राग येतो. रात्री रम्या काय बोलली हे सगळं तिला आठवतं आणि ती चिडून म्हणते, मनात ओळखण्यापेक्षा तू माझ्याशी कसं वागते ना याचा विचार कर. तर नंदिनी तिला समजावून सांगते, जेव्हा तुझ्याबद्दल कुणी वाईट बोललं तेव्हा मी त्यांच्याशी भांडले, तसंच तुझं काही चुकत असलं ना तर मी तुझ्याशी सुद्धा तशीच वागायला हवी, तुला कडू औषध द्यायला हवं. काव्या चिडून म्हणते, नकोय मला तुझं कडू औषध, मला काहीच नकोय. असं म्हणून ती रागारागाने जाऊ लागते. ती उठते तर तिच्या पाठीत खूप दुखतं. नंदिनी घाबरते आणि म्हणते, मी तुझी पाठ दाबून देते. तर काव्या चिडून म्हणते, काही नकोय, नको मला माझी पाठ दाबून देऊ, तू माझी बहीण नाहीये. हे ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. तर रम्या हे सगळं ऐकते आणि तिला मात्र खूप आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही पार्थ आणि जीवाला बनाना स्मूदी बनवून देणार, परंतु ती चांगली बनली नसेल आणि जीवा हा नंदिनीवर आधीच चिडलेला असेल, त्यामुळे तो नंदिनीवर जोरात ओरडणार, हे काय बनवलंय, तुला एवढं साधं बनवता येत नाही का? त्यामुळे नंदिनीला मोठा धक्काच बसेल. पार्थ हा जीवावर चिडून म्हणेल, तुला काय काव्याची हवा लागली का, एवढा का चिडतोय? तर जीवा त्याच्यावरही ओरडणार आणि म्हणेल, तुझ्या बायकोशी मला कंपेअर करू नको. त्यामुळे पार्थलाही मोठा धक्का बसेल. तर काव्या ही नंदिनीला म्हणेल, या घरात जी काही भांडणं होत आहे ना ती फक्त तुझ्यामुळे होत आहे, त्यामुळे तू घर सोडून जा. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.
हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या बुधवार 21 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी ही पार्थला समजावून सांगते, तुम्हाला जेवढं वाटतंय तेवढा काव्या हा विषय अवघड नाहीये. तर पार्थ म्हणतो, मला तर हा विषय खूप अवघड वाटतो. तुम्हाला काव्या म्हणजे भूगोलाचा पेपर वाटतोय, पण मला काव्या म्हणजे गणिताचा पेपर वाटतोय, ज्याची समीकरणं माझ्याकडून सुटतच नाहीये. नंदिनी हसू लागते आणि म्हणते, शाळेत असताना तुम्हाला गणित विषय खूप अवघड जायचा वाटतं, परंतु गणित हा आपला सगळ्यात चांगला मित्र असतो, कारण कोणत्याही पद्धतीने सोडवला तरी गणितामध्ये उत्तरं एकच मिळतात आणि चुका करूनच माणूस शिकतो. तेव्हा पार्थ म्हणतो, मला तर मागील एक महिन्यापासून कोणतीच गणितं सुटत नाहीयेत, सगळी गणितं ही माझ्याच अंगलट येत आहे. मी तर गळ टाकून बसलोय, परंतु काव्या नावाचा मासा माझ्या गळाला लागतच नाहीये. नंदिनी हसू लागते आणि म्हणते, काळजी करू नका, काव्या ही खूप चांगली आहे. नक्कीच तुम्ही हे गणित हे समीकरण सोडवण्याचा प्रयत्न करा, तुमचा गळ टाकून बसा, तो मासा नक्कीच तुमच्या गळाला लागेल. तर इकडे रम्या ही काव्याचे कान भरत असते. ती काव्याला म्हणते, आईने मला सगळं सांगितलंय की पार्टीत काय घडलं. खरं सांगायचं तर तुझी काहीच चूक नव्हती. तुझ्या नंदिनी ताईने उगाचच तुझ्या थोबाडीत मारली, तुझ्यावर हात उचलला. तुला खरं सांगते, जर मी तुझी बहीण असते ना तर मी तुझ्यावर कधीच हात उचलला नसता. तू किती चांगली आहे, स्वच्छ मनाची आहे, मनात जे आहे तेच तुझ्या ओठांवर असतं, मग कशाला रागवायचं? खरं बोलण्याची शिक्षा कोणाला देणं हे खूप चुकीचं आहे. ही गोष्ट काव्याला सुद्धा पटते आणि तिचा नंदिनीचा खूप राग येतो. तर इकडे नंदिनी ही पार्थला समजावून सांगते, अजून तुमचं आणि काव्याचं समीकरण जुळलेलं नाहीये ना, म्हणून तुम्हाला असं वाटतं, पण ज्या दिवशी काव्या तुमच्यावर प्रेम करेल ना त्या दिवशी तुम्ही जगातील सर्वात लकी असाल, कारण माझ्यापेक्षा काव्या खूप वेगळी आहे. एक वेळेस माझ्या मनात काय चाललंय याचा समोरच्याला ठाव नाही लागणार, मी कधीही कशीही वागू शकते, पण काव्या मात्र तसं करत नाही. तिच्या मनात जे आहे तेच तिच्या चेहऱ्यावर आणि ओठांवर असतं. ज्या दिवशी ती तुमच्यावर प्रेम करेल ना, तुमच्यावर खूप जास्त प्रेम करेल, तुमच्यावर हक्क गाजवेल आणि तुम्ही जगातील सर्वात लकी माणूस असाल. हे ऐकून पार्थला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, हा विचार करूनच मला खूप बरं वाटतंय की काव्या माझ्यावर हक्क गाजवेल, माझ्यावर खूप प्रेम करेल. मी तर सांगतो, तुम्हीच त्यांच्याजवळ जा, तुम्ही त्यांच्यावर जितकं प्रेम करतात काव्यासुद्धा तुमच्यावर तेवढंच प्रेम करतात. माझी जागा जरी असली तरी तुमची जागा ही अढळ आहे, त्यामुळे काव्या तुमच्यावर कधीच रागावू शकत नाही. तुम्ही त्यांच्याजवळ जा आणि त्यांच्याशी बोला. नंदिनी यासाठी हो म्हणते. तर इकडे रम्या ही मात्र काव्याचे कान भरूनच देत असते. ती काव्याला म्हणते, काव्या, नंदिनी एक बायको म्हणून, एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून एकदम परफेक्ट आहे. आणि त्या दिवशी तुला आठवतंय ना, मी तुझ्या आईबाबांच्या संस्काराबद्दल बोलले तेव्हा तिने माझ्यावर सुद्धा हात उचलला होता.
फक्त तुझ्यासाठी, ती एक बहीण म्हणून अगदी योग्य आहे. परंतु काव्या खूप चिडते आणि म्हणते, नाही, बहीण म्हणून ती चांगली नाहीये. हे ऐकून रम्याला खूप आनंद होतो आणि ती काव्याला रम्याविरुद्ध आणखीनच भडकून देते की खरंच नंदिनी जे काही वागलीये ते खूप चुकीचं वागलीये. इकडे पार्थ हा घराबाहेर जाऊ लागतो तर नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर चला ना, आपण काव्याशी बोलूया. तर पार्थ म्हणतो, नको, मासे आणि दूध एकत्र खाल्लं ना तर त्रास होऊ शकतो, मी वॉकला जातो आणि काव्या झोपल्यावरच परत येईल, तुम्ही त्यांच्याशी बोला, असं म्हणून पार्थ तेथून निघून जातो. तर इकडे रम्या ही काव्याला समजावून सांगते, मी तुझ्यासाठी आहे, या घरात एक तुला एक आजपासून मैत्रीण आहे असं समज, माझ्या वाईट काळात तू माझी साथ दिली ना, आता मी तुझी साथ देणार, असं म्हणून रम्या ही काव्याच्या रूम बाहेर पडते. तर तिला नंदिनी समोर दिसते. रम्या लगेचच तिला हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरी असं विश करते आणि गुड नाईट म्हणून निघून जाते. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो आणि हे पाहून नंदिनीला धक्काच बसतो. रम्या काव्याच्या रूममध्ये का गेली होती, यांचं काय बोलणं झालं असेल हा प्रश्न तिला पडतो. ती काव्याच्या रूममध्ये येते आणि दरवाजा नॉक करते. तेव्हा काव्या मागे वळून पाहते आणि नंदिनीला पाहताच रम्या नंदिनीबद्दल काय काय बोलली हे सगळं तिला आठवतं. नंदिनी काव्याला म्हणते, आज जे काही घडलं ना त्यासाठी मी तुझी माफी मागायला आलीये. परंतु काव्या रागारागाने चक्क नंदिनीच्या तोंडावर दरवाजा बंद करते. त्यामुळे नंदिनीला जबर धक्काच बसतो. काव्या अशी का वागली हाच प्रश्न नंदिनीला पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जीवा रूममध्ये असतो तेव्हा त्याला नंदिनीबरोबरचा लग्नाचा फोटो दिसतो आणि काल रात्री काय काय घडलं, नंदिनीने आपल्याला घटस्फोट देण्याची तयारी दाखवली हे सगळं त्याला आठवतं आणि तो विचार करतो, खरंच मी नंदिनीबरोबर खूप चुकीचं वागलोय, उगाचच तिच्यावर ओरडलो, आज मी जो काही नॉर्मल आहे तो तिच्यामुळे आहे, मी तिच्याशी असं नव्हतं वागायला पाहिजे, मी तिची माफी मागायला हवी असा विचार जीवा करतो. पण काय करावं हा प्रश्न त्याला पडतो. तो कपाटात पाहतो तर काल नंदिनीने दिलेलं कपल वॉच त्याला दिसतं. यामध्ये नंदिनीने तिचं घड्याळ घातलेलं असतं तर जीवाकडे त्याचं घड्याळ असतं. जीवा लगेचच हे घड्याळ घालतो. त्याला आठवतं की नंदिनीने सांगितलं होतं, जर कपलमध्ये भांडण झालं आणि ज्याला सगळ्यात आधी भांडण मिटवायचं असेल तो हे बटन दाबू शकतो आणि तो लगेचच हे बटन दाबतो आणि विचार करतो की आता नक्कीच आमचं भांडण मिटेल. परंतु इकडे नंदिनी ही मिक्सर चालवत असते, त्यामुळे तिला हा अलार्म ऐकूच येत नाही. तेवढ्यात पार्थ तेथे येतो आणि विचारतो, तुमचा पार्टनर कोठे आहे? नंदिनीला वाटतं पार्थ जीवाबद्दल विचारतोय. ती म्हणते, ते रूममध्ये झोपलेत. तर पार्थ म्हणतो, तो पार्टनर नाही, तुमचा किचन पार्टनर, आई कोठे आहे? तेव्हा नंदिनी सांगते, त्यांच्या मैत्रिणीच्या नातवाचं बारसं होतं ना, तेथे गेल्यात. त्या मला क वरून कोणतं नाव ठेवायचं हे सुद्धा विचारत होत्या, तर मी कविता सांगितलं. पार्थ म्हणतो, मलाही विचारलं तर मी काव्या सांगितलं. नंदिनी म्हणते, काव्याचा चांगलाच प्रभाव दिसतोय तुमच्यावर. तर पार्थ म्हणतो, उलट जीवा खूप लकी आहे कारण तुम्ही त्याच्यासाठी इतकी छान डिश बनवताय. नंदिनी म्हणते, जीवा नाही, तुम्ही लकी आहात कारण ही माझी रेसिपी नाहीये, मी बनाना स्मूदी बनवते आणि हे सगळं काव्याला जमतं, मला असलं काही जमतच नाही. मी तिला विचारणार होते पण मला वाटलं नको उगाचच. तर पार्थ विचारतो, का, काय झालंय? काल रात्री तुम्ही त्यांच्याशी बोलला नाहीत का? त्या तुम्हाला काही बोलल्यात का? तर नंदिनीला सगळं आठवतं की काव्या रात्री कशी वागली, पण ती पार्थला काहीच सांगत नाही आणि म्हणते, तसं काही नाहीये, रात्री आमचं जास्त बोलणंच झालं नाही. पार्थ नंदिनीला विचारतो, तुम्हाला काढा बनवता येतो का? नंदिनी विचारते, काय झालं? तर पार्थ सांगतो, मी सकाळी उठलो ना तर काव्याच्या पाठीत दुखत होतं, त्यांना थोडा तापसुद्धा आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी काढा बनवा, मी तुम्हाला मदत करेल. नंदिनी म्हणते, त्याची गरज नाहीये, मी बनवते काढा. तर इकडे काव्याची पाठ खूप दुखत असते, तिला तापसुद्धा आलेला असतो. ती पाणी पिते आणि विचार करते, माझं एवढं दुखतंय पण या घरात कोणाला सांगायची सोयच नाहीये. तेवढ्यात नंदिनी तेथे येते आणि म्हणते, कोणाला कशाला सांगायला हवं, ज्याचा आपल्यावर प्रेम आहे ना त्याला न सांगता सुद्धा सगळं काही कळतं, हा काढा घे. काव्याला खूप राग येतो. रात्री रम्या काय बोलली हे सगळं तिला आठवतं आणि ती चिडून म्हणते, मनात ओळखण्यापेक्षा तू माझ्याशी कसं वागते ना याचा विचार कर. तर नंदिनी तिला समजावून सांगते, जेव्हा तुझ्याबद्दल कुणी वाईट बोललं तेव्हा मी त्यांच्याशी भांडले, तसंच तुझं काही चुकत असलं ना तर मी तुझ्याशी सुद्धा तशीच वागायला हवी, तुला कडू औषध द्यायला हवं. काव्या चिडून म्हणते, नकोय मला तुझं कडू औषध, मला काहीच नकोय, असं म्हणून ती रागारागाने जाऊ लागते. ती उठते तर तिच्या पाठीत खूप दुखतं. नंदिनी घाबरते आणि म्हणते, मी तुझी पाठ दाबून देते. तर काव्या चिडून म्हणते, काही नकोय, नको मला माझी पाठ दाबून देऊ, तू माझी बहीण नाहीये. हे ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. तर रम्या हे सगळं ऐकते आणि तिला मात्र खूप आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही पार्थ आणि जीवाला बनाना स्मूदी बनवून देणार, परंतु ती चांगली बनली नसेल आणि जीवा हा नंदिनीवर आधीच चिडलेला असेल, त्यामुळे तो नंदिनीवर जोरात ओरडणार, हे काय बनवलंय, तुला एवढं साधं बनवता येत नाही का? त्यामुळे नंदिनीला मोठा धक्काच बसेल. पार्थ हा जीवावर चिडून म्हणेल, तुला काय काव्याची हवा लागली का, एवढा का चिडतोय? तर जीवा त्याच्यावरही ओरडणार आणि म्हणेल, तुझ्या बायकोशी मला कंपेअर करू नको. त्यामुळे पार्थलाही मोठा धक्का बसेल. तर काव्या ही नंदिनीला म्हणेल, या घरात जी काही भांडणं होत आहे ना ती फक्त तुझ्यामुळे होत आहे, त्यामुळे तू घर सोडून जा. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.